नमस्कार मित्रांनो, आताच मिळालेल्या अपडेटनुसार शिक्षक भरतीचं अधिकृत वेळापत्रक या ठिकाणी मित्रांनो जाहीर झालेलं आहे आणि तेच वेळापत्रक आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. पहा काय माहिती आहे. दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समधील सूचनानुसार सन 2019मध्ये पवित्र प्रणालीद्वारे होणाऱ्या शिक्षक भरतीसाठी पुढीलप्रमाणे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. तरी पुढील वेळापत्रकाप्रमाणे ज्या संस्थांमध्ये सहशिक्षक, शिक्षणसेवक पदे रिक्त आहेत त्या संस्थांनी बिंदू नामावली शिक्षणाधिकारी, सहाय्यक आयुक्त पुणे यांच्याकडून मुदतीत तपासून घ्यावी व विहित मुदतीत पवित्र प्रणालीवर अपलोड करावी. संस्थांनी विहित मुदतीत कार्यवाही न केल्यास व पद रिक्त राहिल्यास त्याची सर्व जबाबदारी त्या संस्थेवर राहील. पहा, 11 जानेवारी 2019 शिक्षणाधिकारी यांच्याकडून बिंदू नामावली तपासून पूर्ण करायची आहे आणि ती मित्रांनो पूर्ण करून घेतल्यानंतर 17 जानेवारी 2019ला संस्थांनी ती मागासवर्गीय कक्षाकडून रोस्टर तपासून अपलोड करायचं आहे आणि शिक्षणाधिकारी यांनी व्हेरीफाय करायचे. 17 जानेवारीला 22 जानेवारीला काय होणार आहे, पवित्र प्रणालीवर संस्थांनी जाहिरात प्रसिद्ध करायची आहे. 22 जानेवारी 6 फेब्रुवारीला उमेदवारांनी पसंतीक्रमचा विकल्प भरायचा आहे. त्यानंतर 15 फेब्रुवारी तात्पुरता निकाल जाहीर करण्यात येईल. 20 फेब्रुवारी 2019पर्यंत उमेदवारांनी तात्पुरत्या निकालावर आक्षेप घ्यायचा आहे. 22 फेब्रुवारी 2019 अंतिम निकाल घोषित करायचा आहे. 22 फेब्रुवारी 2019 संस्थांनी मुलाखतीसाठी उमेदवारांची यादी तयार करायची आहे, यादी त्यांना द्यायची आहे. उमेदवारांना म्हणजे संस्थांना मुलाखतीसाठी यादी द्यायची. 25 फेब्रुवारी ते 1 मार्च 2019पर्यंत संस्थांनी उमेदवारांच्या मुलाखती घ्यायच्यात आणि 2 मार्च 2019ला संस्थांनी शिक्षणाधिकाऱ्यांना अहवाल द्यायचा आहे मुलाखतींचा, कोण्या उमेदवारांचं किती गुणांकन वगैरे झालं आणि सदरच्या वेळापत्रकाप्रमाणे कार्यवाही करणं आवश्यक राहील असं आहे. मित्रांनो, खूप आनंदाची गोष्ट आहे. यावर आपली मतं काय आहेत प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.